Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुळवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल, तर 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 पासून ते मध्यरात्री 12:30 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 5 रुपयाच्या नाण्याचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. आपल्याला 5 रुपयाचं नाणं इथे ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्यामुळे आपल्याला करोडोच्या कर्जातून मुक्ती तर मिळणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य फक्त एक दिवसात नष्ट होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी ती आपल्याला प्राप्त होईल. या उपायाकरता आपल्याला एक 5 रुपयाचं नाणं जे आहे ते घ्यायचं आहे, कारण पैशांना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. तुम्ही जेव्हा पण माता लक्ष्मीचा फोटो बघतील तर त्यामध्ये माता लक्ष्मीच्या हातातनं म्हणजे त्यांच्या हातामध्ये कळश असतो, त्यामधनं नाणे हे म्हणजे पैसे हे पडत असतात, ते चांदीचे असू दे, सोन्याचे असू दे. म्हणूनच आपल्याला या पैशापासून जे आहे हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हे जे 5 रुपयाचं नाणं आपण घेणार आहे त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक चांदीची वाटी घ्यायची. आता काही कारणास्तव तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर मातीची वाटी किंवा पंती घेतली तरीही चालणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं. त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची आणि या सर्व वस्तूंना एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हे 5 रुपयाचं जे नाणं आहे ते ठेवायचं आहे. हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. आता ह्या वाटीला आपल्याला उचलायचं आहे आणि आपल्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही तुमच्या टेरेसमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या अंगणामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि त्यावेळेस सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आता ही वाटी जी आपण ठेवली आहे ती कमीत कमी 1 ते 1.5 तास आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये तशीच ठेवायची. त्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि संपूर्ण रात्रभर आपल्याला ही वाटी जी आहे ती चंद्रप्रकाशामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचे आणि त्यानंतर ही जी वाटी आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची. त्यामध्ये असणारं 5 रुपयाचं नाणं आपल्याला काढून घ्यायचं आणि जे दूध असेल ते आपल्याला पिंपळ वृक्षाला घालायचं. तर तुमच्या इथे पिंपळ वृक्ष नसेल तर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला हे दूध घातलं तरीही चालणार आहे. आता हे 5 रुपयाचं नाणं आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि देवपूजा केल्यावर बरोबर आपल्याला ह्या 5 रुपयाच्या नाण्याची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे.
हे नाणं आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरताही भासत नाही किंवा अगदी तुम्ही तुमच्या कपाटामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या तिजोरीमध्ये सुद्धा हे नाणं हे ठेवू शकतात. हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही जिथपर्यंत हे नाणं तुमच्याकडे आहे, कारण हे नाणं जे आहे ते सिद्ध झालेलं नाणं असतं आणि जर हे नाणं तुमच्याकडे असेल तर तुमच्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीचा वास हा असणार आहे. आता हे नाणं तुमचं जर व्यवसाय किंवा कोणताही उद्योग असेल तो नीट चालत नसेल तर तिकडच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. होळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्ती करता जेवढे जास्त उपाय करतील ते नेहमी कारगर ठरत असतात, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणत्या सेवाने कोणते उपाय हे करत आहे आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.